समूहदर्शक शब्द. आंब्याच्या झाडांची राई, उपकरणांचा संच, करवंदाची जाळी, किल्ल्यांचा जुडगा, केसांची बट किंवा जट, उतारूंची झुंड किंवा झुंबड, उंटांचा लमाणांचा तांडा, काजूंची माशांची गाथन, केसांचा झुपका किंवा पुंजका, केळ्यांचा लोंगर किंवा घड, गवताचा भारा, गायी-गुरांचे खिल्लार, चोरांची दरोडेखोरांची टोळी, तारकांचा पुंज, द्राक्षांचा घड किंवा घोस, धान्याची रास, पक्ष्यांचा थवा, प्रश्नपत्रिकांचा संच, पालेभाजीची गड्डी किंवा जुडी. पुस्तकांचा वह्यांचा गठ्ठा, फळांचा घोस, फुलांचा गुच्छ, भाकऱ्यांची रुपयांची चवड, महिलांचे मंडळ, मुलांचा घोळका, मेंढ्यांचा कळप, लाकडांची उसांची मोळी, वाद्यांचा वृंद, विटांचा कलिंगडांचा ढीग, विमानांचा ताफा, साधूंचा जथा, हत्तींचा कळप, विद्यार्थ्यांचा गट, वेलींचा कुंज, सैनिकांचे पथक, पलटण, तुकडी, हरिणांचा कळप, खेळाडूंचा संघ, गवताची गंजी किंवा पेंडी, गुरांचा कळप, जहाजांचा काफिला, ताऱ्यांचा पुंजका, दुर्वांची जुडी, नाण्यांची चळत, नोटांचे पुडके, प्रवाशांची झुंबड, पाठ्यपुस्तकांचा संच, पिकत घातलेल्या आंब्यांची अढी, पोत्यांची थप्पी, फुलझाडांचा ताटवा, बांबूचे बेट, मडक्यांची उतरंड, माणसांचा जमाव, मुंग्यांची रांग, यात्रेकरूंची जत्रा, वस्तूंचा संच.